नमस्कार शेतकरी बंधूंनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. अजूनही कोणी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण ते बेल आयकॉन तुम्ही प्रेस केल्यानंतर तुम्हाला जे आम्ही नवीन व्हिडिओ बनवू त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती येईल. चला मग आता आपल्या मूळ व्हिडिओकडे येऊया. तर बघा, सध्या रब्बी हंगाम चालू आहे आणि पिकांच्या नोंदणीसाठी डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपचा आपण वापर करतो आणि त्याचा वापर केला जातो. आता बघा, या पिकाची नोंद करण्यासाठी म्हणजे रब्बी हंगामाची नोंद करण्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष शेतात जावे लागणार आहे, त्या संबंधित गटात जावे लागणार आहे. आता गट क्रमांकापासून आपण नोंदणी करताना 50 मीटरच्या आत पिकाचा फोटो घ्यावा लागणार आहे आणि हे आता शासनाने बंधनकारक केले आहे. आता ही नोंदणी करण्यासाठी बघा, ही नोंदणी करण्यासाठी 15 जानेवारीपर्यंतची मुदत शासनाने दिली आहे. त्यासाठी बघा, ई पीक पाहणी हे ॲप वापरण्यात येत आहे. या रब्बी हंगामाची ई पीक पाहणी 1 डिसेंबरपासून सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपचा वापर केला जातो. तर यासाठी बघा, सहाय्यकाची सुद्धा नेमणूक केली जाणार आहे आणि हे सहाय्यक शेतकऱ्यांना मदत करणार आहेत. त्यासाठी 45 दिवसांचा कालावधी दिला आहे. त्यात काही हरकती असतील तर त्या मंडळ अधिकारी 15 दिवसात त्यामध्ये दुरुस्ती करणार आहेत. त्यामुळे रब्बी हंगामातील पीक पाहणी 15 मार्चपर्यंत चालणार आहे. आता बघा शेतकरी बंधूंनो, 50 मीटरच्या आतील फोटो बंधनकारक केला आहे. आता केंद्र सरकारच्या सूचनेनुसार हे बदल केले आहेत. तुमच्या गटाच्या सीमेपासून 50 मीटरपर्यंत जाणे तुम्हाला बंधनकारक आहे, तरच पुढील माहिती तुम्हाला त्या ॲपमध्ये भरता येणार आहे, अन्यथा काही करता येणार नाही. ती नोंद तुमचे ग्राह्य धरली जाणार नाही. तसेच बघा शेतकरी बंधूंनो, पीक पाहणी करताना पिकाचे 100% फोटो उपलब्ध व्हावेत अशी अटसुद्धा घालण्यात आली आहे. म्हणून हे बदल आपण करणे गरजेचे आहे आणि हे बदल शेतकऱ्यांना माहिती असणे यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्व शेतकरी बंधूंना सांगण्याचा उद्देश हा आहे की ई पीक पाहणीमध्ये काही बदल झालेले आहेत. म्हणजे तुम्ही 50 मीटरच्या जर लांब असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये त्या ॲपमध्ये काही माहिती भरता येणार नाही. त्याच्यामुळे तुमचं जे शेत आहे, गट आहे, त्या गटापासून तुम्ही 50 मीटरच्या आतच राहून त्या पिकाची नोंदणी करणे बंधनकारक आहे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंना याची माहिती हवी. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर सांगा. धन्यवाद.